जळगाव जिल्ह्यामधल्या एका गावामध्ये राहणारा एक तरुण होता आणि तो तरुण सोशल मीडियाचा वापर करत होता. मग सोशल मीडियाचा वापर करत असताना इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्याची ओळख एका तरुणीबरोबर झाली आणि ओळख झाल्यानंतर दोघा जणांचं बोलणं चालणं हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाढलं. मग दोघा जणांनी एकमेकांचे नंबर घेतले. मग यांचं एकमेकांप्रती प्रेम प्रकरण सुरू झालं. आता यांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, एकमेकांना भेटू वाटत होतं. म्हणून तो जो तरुण आहे त्या तरुणानं थेट त्या तरुणीला भेटायला बोलवलं आणि ती तरुणीसुद्धा त्या तरुणाला भेटायला आली. जळगावच्या बसस्टँडवर पोहोचल्यानंतर तो तरुण तिला घ्यायला गेला, मोटरसायकलवर बसवलं आणि थेट मित्राच्या रूमवर नेलं आणि त्या तरुणीला केलं फोगळं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातला राहणारा एक तरुण आहे, त्याचं नाव अमोल आहे. पण मात्र तो जळगाव शहरामध्येच एका ठिकाणी भाड्याची खोली करून राहतो, म्हणजे भाड्यानं रूम करून राहतो. मग त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये राहत असताना सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर त्याची ओळख शिरपूर तालुक्यामधल्या एका तरुणीसोबत झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. दोघा जणांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं. मग यानं तिला फोन नंबर दिला, तिनं याला फोन केला. या दोघा जणांचं प्रेम प्रकरण मोबाईलवरच सुरू झालं. मग आता यांना एकमेकांशिवाय करमत नव्हतं, एकमेकांशिवाय राहवत नव्हतं, लवकर लवकर एकमेकांना भेटू वाटत होतं. पण मात्र तो जो तरुण आहे त्या तरुणानं त्या तरुणीला असं काही प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि मी तुला अशा पद्धतीनं फिरवतो, तसं करतो, असे वेगवेगळे कारणं त्या तरुणीला दिले आणि तिला भेटायला जळगावमध्ये बोलवलं. आता त्या तरुणीनं त्याच्यावर विश्वास ठेवला त्या अमोलवर आणि शिरपूरहून ती थेट जळगावला त्याला भेटायला आली. पण मात्र बसनं आली. मग बसनं आल्यानंतर बसस्टँडवरती उतरली आणि हा तिला मोटरसायकल घेऊन बसस्टँडवर गेला. तिला घेतल्यानंतर त्यानं तिला मित्राच्या रूमवर नेलं, मित्राच्या रूमवर नेऊन त्या ठिकाणी ओळख करून दिली आणि तिथून ज्या ठिकाणी तो भाड्याच्या रूममध्ये राहत होता त्या रूमवर त्या तरुणीला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर तिच्यासोबत नको ते कृत्य केलं, जबरदस्ती तिच्यासोबत सगळं काही केलं. ती तरुणी त्याला विरोध करत होती, पहिल्याच भेटीमध्ये नको म्हणत होती, पण मात्र तरीसुद्धा त्या तरुणाला दम निघत नव्हती. त्यांना बळजबरी त्या तरुणीसोबत नको ते कृत्य केलं आणि त्या ठिकाणाहून ती निघून आली. आणि निघून आल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार तिनं तिच्या घरच्यांना सांगितलं.
आता घरच्यांना प्रकार सांगितल्यानंतर घरच्यांनी त्याच पोरीला नावं ठेवायला सुरुवात केली. तुला कळत नव्हतं का, तू कशाला गेली आहे, काय गेली आहे, तुला का समजत नव्हतं का, असे का कारणं त्या तरुणीला विचारले. पण मात्र प्रेमापोटी आंधळी झाली होती, तिने त्याच्यावर विश्वास ठेवला होता, तो तिच्यासोबत असं काय करेल असं तिला वाटलं नव्हतं. त्यांना विश्वासघातानं तिला बोलवलं आणि तिच्यासोबत हे केलं, हे तिनं घरच्यांना समजून सांगितलं. तेव्हा घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी आहे त्याच्याविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र सध्या कशा पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणींची, महिलांची, मुलींची कशा पद्धतीनं फसवणूक होती, कोणी लग्नाचा आमिष देतंय, कोणी नोकरीचा आमिष देतंय, कोणी पैशाचा आमिष देतंय, कोणी भेटायला बोलवतंय आणि कशा पद्धतीनं वापर करून घेतंय आणि एकदा सगळं काही झालं की सोडून देतंय, अशा पद्धतीच्या घटना सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. नेमक्या या घटना कशामुळं वाढल्यात, काय वाढल्यात, ह्या कुठंतरी रोखता आल्या पाहिजे आणि घरच्यांनी सुद्धा पोरांना पोरींना धाक लावला पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.